दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रानडे विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक आणि निफाड तालुक्यातील समाज प्रबोधनाचा दीपस्तंभ आदरणीय गुरुवर्य वि.दा. व्यवहारे सर यांचा 85वा वाढदिवस सहस्त्रचंद्रदर्शन आणि मार्गप्रकाशाचा या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. हा कार्यक्रम सोमवार दिनांक 21 जुलै रोजी दुपारी 3:30 वाजता Swara banquet hall, Niphad, Nashik highway येथे होणार आहे. स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर चंद्रकांत दादा मोरे हे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. प्रमुख पाहुण्यांमध्ये खासदार भास्करराव भगरे, कॅप्टन अशोक कुमार खरात, आमदार दिलीपराव बनकर, डॉक्टर शशिकांत मंगरुळे, उपविभागीय अधिकारी यांचा समावेश आहे. प्रकाशन समितीचे अध्यक्ष राजेंद्र राठी आणि स्वागताध्यक्ष रतन वडगुले कार्यक्रमाचे नेतृत्व करीत आहे. या कार्यक्रमाला शाल हाराऐवजी एक पुस्तक आणावे अशी विनंती करण्यात आली असून सरांच्या ग्रंथतुलेची परंपरा या दिवशी जपली जाणार आहे. सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहून गुरुवंदनेचे साक्षीदार व्हावे असे आयोजकांनी आवाहन केले आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.